नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मार्केट अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक 18.12.2023 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी बेलआयकॉनला प्रेस करा. लातूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4600 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4951 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4800 रुपये. लातूर मुरुंड येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4700 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4851 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4800 रुपये. जालना येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4200 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4925 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4775 रुपये. अकोला येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4320 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4840 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4690 रुपये. यवतमाळ येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4400 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4745 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4572 रुपये. औरे येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4765 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4600 रुपये. चिखली येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4450 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4950 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4700 रुपये. वाशिम येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4600 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4725 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4650 रुपये. वाशिम अनसिंग येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4650 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4950 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4850 रुपये. कळमनुरी येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 5000 रुपये, जास्तीत जास्त पण 5000 रुपये आणि सर्वसाधारण पण 5000 रुपये. वर्धा येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4450 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4660 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4500 रुपये. भोकर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4426 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4703 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4564 रुपये. हिंगोली खानेगाव नाका येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4650 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4750 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4700 रुपये. मूर्तिजापूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4540 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4775 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4680 रुपये. मलकापूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4125 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4800 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4690 रुपये. दिग्रस येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4685 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4800 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4785 रुपये. वणी येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4280 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4780 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4500 रुपये. गेवराई येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4400 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4728 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4700 रुपये. परतूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4700 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4775 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4740 रुपये. चांदूर बाजार येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4400 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4750 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4562 रुपये.
दर्यापूर येथे प्लेटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4750 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4650 रुपये. देऊळगाव राजा येथे प्लेटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4650 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4711 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4700 रुपये. वरोरा येथे प्लेटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 3700 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4725 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4300 रुपये. तळोदा येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4600 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4800 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4700 रुपये. नांदगाव येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4101 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4875 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4650 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एक अपडेट व्हिडिओमध्ये.